जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. शिरोळच्या दत्त कारखान्याची निवडणूक चोवीस जुलैला. येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला असून चोवीस जुलै रोजी मतदान व पंचवीस जुलै रोजी मतमोजणी होणार आहे. दत्त कारखान्याचे कार्यक्षेत्र शिरोळ, हातकणंगले तालुक्यासह कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील तीन तालुक्यांचा समावेश आहे. जवळपास पस्तीस हजार सभासद असलेला मल्टीस्टेट कारखाना म्हणून दत्त कारखान्याकडे पाहिले जाते. एकूण एकवीस जागांसाठी ही निवडणूक होत असून उत्पादक सभासदांमधून एकोणवीस उमेदवार व बिगर उत्पादक आणि संस्था गटातून दोन असे उमेदवार निवडायचे असून पक्की मतदार यादी नऊ जुलै रोजी प्रसिद्ध होणार आहे. तर सोळा ते सतरा जुलै दरम्यान अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. उमेदवारांची यादी अठरा जुलै रोजी प्रसिद्ध होणार आहे. एकशे दहा गावांचे कार्यक्षेत्र असलेल्या या सभासदांशी उमेदवारांना भेटीगाठी घेण्यासाठी फक्त आठवड्याभराचा कालावधी असून उमेदवाराची दमछाक होणार हे मात्र नक्की. Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.